Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण तांदळाची भाकरी अगदी उकड किंवा गरम पाणी न घालता सहज सोप्या पद्धतीने कशी करायची ती बघणार आहोत. तर आधी आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे मी घरगुती तांदळाचं पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणतंही तांदळाचं पीठ असलेलं घेऊ शकता. तर ज्यावेळेस तुमचं पीठ ताजं असतं त्यावेळेस तुम्हाला यामध्ये गरम पाणी किंवा उकड करून घ्यायची काही गरज नसते. मी इथे साधं थंड पाणी घालत आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे जेणेकरून त्या भाकरीला छान असा रुचकरपणा येईल. तुम्ही पिठामध्ये थोडं मीठ घातलं तरीही चालेल. आणि भाकरी पूर्णपणे अवलंबून असते ते मळण्याच्या प्रक्रियेवर. तुम्ही कितपत छान मळता याच्यावर भाकरी कशी होते हे अवलंबून असतं. तर ज्यावेळेस तुम्ही तांदळाचं पीठ मळता ते चांगलं असं एकजीव करायचं आहे आणि खसखशीत मळायचं आहे, म्हणजे आपली भाकरी छान अशी टमटमीत फुगते आणि छान सॉफ्ट होते आणि भाकरी आपली तुटतही नाही. तर इथे बघितलेलं आहे मी कोणत्याही प्रकारचं गरम पाणी घातलेलं नाही आहे. मी साधंच पाणी घालून पीठ छान मळून घेत आहे. तर तुम्हाला कितपत भाकरी करायची आहे त्या अंदाजे तुम्ही पीठ घ्या आणि ते छान असं मस्त मळून घ्या. मी पुन्हा पुन्हा एकच सांगते की हीच एक महत्त्वाची टिप्स आहे की ज्यावेळेस तुम्ही भाकरी बनवता ती नाचण्याची असू दे, ज्वारीची असू दे किंवा तांदळाची असू दे, पीठ छान खसखशीत मळणं खूप महत्त्वाचं असतं. पीठ मळल्यामुळे पीठ छान हलकं फुलकं होतं आणि होणाऱ्या भाकरी देखील छान होतात, घट्ट होत नाहीत. तर दाखवल्याप्रमाणे पीठ छान मळून घ्यायचं आहे. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी पिठाचा गोळा करून घेते. तो तुम्हाला लहान मोठी भाकरी हवी त्या प्रमाणात तुम्ही गोळा करून घ्या. गोळा छान असा मस्त पसरवून घ्यायचा आहे आणि दाखवते त्याप्रमाणे गोलाकार करून घ्यायचा आहे, जेणेकरून मग भाकरी करताना साईडून त्याला चिरा पडत नाहीत, म्हणजे भाकरी आपली फाटत नाही. तर परातीवर थोडं पीठ टाकायचं खाली, त्यावर गोळा ठेवायचा आणि हाताला थोडं कोरडं पीठ लावायचं. आणि हे पहा, अगदी सहज पद्धतीने मी भाकरी थापत आहे. तर तुम्ही सुरुवातीला करताना तुम्हाला सहजपणे शक्य नाही झालं तरी काळजी करू नका, नवीन गोष्ट शिकताना थोडा वेळ लागतोच. पण हे पहा, छान अशी पटकन भाकरी आपली थापून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला लहान मोठी कशी हवी ती भाकरी तुम्ही थापून घ्यायची आहे. तर पीठ तुमचं जर नवीन असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालायची काही गरज नाही. पण भाकरी करताना तुम्हाला असं वाटलं की पीठ जुनं आहे किंवा त्याला चिरा पडतायत, छान अशी भाकरी आपली थापत नाहीये, तर तुम्ही थोडंसं पिठामध्ये गरम पाणी घालू शकता.
भाकरी तयार झालेली आहे. मी इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की त्यामध्ये भाकरी टाकायची आहे. एक लक्षात घ्या, भाकरीसाठी तवा हा गरम असणंच गरजेचं आहे. थंड तव्यावर भाकरी टाकली तर भाकरी पचत नाही, म्हणजेच ती वारणते आणि ती अशी सुकल्यासारखी होते. त्यामुळे भाकरी करताना तवा नेहमी गरमच हवा. तर वरच्या साईडने याला छान पाणी लावायचं आहे. तुम्हाला हाताने नसेल जमत, तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याने जरी लावलं तरीही चालेल. इथे मला सवय आहे म्हणून मी हाताने लावते. तर असं सगळ्या बाजूने छान पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी ओतायचं नाही आहे, फक्त पाण्याचा हात लावायचा आहे पातळसर, कारण नवीन करणाऱ्यांना खूप साऱ्या गोष्टींची आयडिया नसते. एकदम पाणी ओतू नका, तर थोडं थोडं फक्त ते पुसून घ्यायचं आहे. आणि हे पहा, भाकरी उलट टाकायची आहे. तुम्हाला हाताने नसेल जमत, तुम्ही चमच्याने टाकलं तरीही चालेल. आणि आता भाकरी छान दोन्ही साईडने छान शेकून घ्यायची आहे. तांदळाच्या भाकरीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तांदूळ हे मुळात चिकट असतात, त्यामुळे ती भाकरी जास्त पटकन तुटतही नाही. हे पहा, भाकरी छान भाजायला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू भाकरी फुगायला देखील सुरुवात झालेली आहे. हे पहा, मस्त अगदी टमटमीत फुगेल आपली भाकरी. तर पीठ छान मळलं की भाकरी छान फुगते आणि खायला छान मऊसूत लागते. हे बघा, मस्त फुगते भाकरी. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने छान भाकरी भाजून घ्यायची आहे. आणि ज्वारीच्या भाकरीसारखी किंवा नाचणीच्या भाकरीसारखी तांदळाची भाकरी खूप वेळपर्यंत सॉफ्ट अशी राहत नाही, गरम गरमच खायला छान लागते. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला जेवायला बसायचं असेल त्याआधी थोडा वेळ तुम्ही भाकरी केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मस्त आपली तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. आहे ना बनवायला सोपी, तर ना उकड ना गरम पाणी, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.